कुंभ राशी 2025 ते 22 जानेवारीला मोठा खुलासा, लपवलेली सत्य उघड होणार, सावध रहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. 2025 सालातील 22 जानेवारीचा दिवस कुंभ राशीच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या दिवशी ग्रहस्थितीचा प्रभाव तुम्हाला वेगळ्या प्रकारे जाणवेल आणि तुमच्या आयुष्यात काही महत्त्वाचे बदल घडण्याची शक्यता आहे. विशेषतः लपवलेली सत्य उघड होण्यामुळे तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. हे सत्य तुमच्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनाशी संबंधित असू शकते. या दिवसाचे परिणाम चांगले किंवा कठीण असू शकतात, पण त्यासाठी योग्य प्रकारे तयार राहणे महत्त्वाचे आहे. 22 जानेवारीची ग्रहस्थिती आणि तिचा प्रभाव. या दिवशी शनी, गुरु आणि राहूचा प्रभाव तुमच्यावर विशेषतः जास्त राहील. 1. शनी हा ग्रह कर्म, न्याय आणि कठोर परिश्रमाचा कारक आहे. त्यामुळे तुम्हाला यश मिळवण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. 2. गुरु हा सकारात्मक परिणाम देऊ शकतो, पण गुरु शनी योगामुळे तुम्हाला मोठ्या निर्णयांमध्ये अडचणी येऊ शकतात. 3. राहू याच्या प्रभावामुळे लपलेल्या गोष्टी उघड होण्याची शक्यता जास्त आहे. लपवलेली 3 सत्य आणि त्यांचे परिणाम. 1. वैयक्तिक जीवनातील गुपित. तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील काही गुपित उघड होऊ शकतात, जसे की एखादी जुनी चूक किंवा गोष्ट ज्याला आतापर्यंत लपवून ठेवले होते. मित्र, जोडीदार किंवा कुटुंबियांशी संबंधित काही मतभेद किंवा अविश्वास समोर येऊ शकतो. परिणाम, नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे, परंतु योग्य संवाद साधल्यास नातेसंबंध पुन्हा मजबूत होऊ शकतात. 2. व्यावसायिक किंवा आर्थिक रहस्य. तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा आर्थिक व्यवहारांमध्ये काही महत्त्वाची माहिती समोर येऊ शकते. सहकाऱ्यांकडून लपवलेले तथ्य किंवा तुमच्या विरोधात चाललेली योजना उघड होऊ शकते. तुमच्या व्यवसायातील काही निर्णयांवर परिणाम होऊ शकतो. परिणाम, कामावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आर्थिक योजना काळजीपूर्वक आखणे फायदेशीर ठरेल. 3. कौटुंबिक संघर्ष. कुटुंबात लपवलेल्या गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे, जसे की एखादी मालमत्तेशी संबंधित गोष्ट, घरातील सदस्यांमधील मतभेद किंवा गुपित. परिणाम, कौटुंबिक वातावरणात तणाव वाढू शकतो. मात्र या गोष्टी योग्यरित्या हाताळल्यास कुटुंबियांमधील नातेसंबंध सुधारू शकतात. 22 जानेवारीसाठी सावधगिरीचे उपाय. 1. मान.
शांती राखा. कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्याआधी शांत राहण्याचा प्रयत्न करा. योग, ध्यान किंवा प्रार्थनेचा आधार घ्या. 2. नातेसंबंध सुधारण्यासाठी संवाद वाढवा. तुमच्या जवळच्या व्यक्तींशी प्रामाणिकपणे संवाद साधा. गैरसमज दूर करण्यासाठी संयम ठेवा. 3. आर्थिक व व्यावसायिक निर्णय काळजीपूर्वक घ्या. कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कामाच्या ठिकाणी सतर्क राहा. 4. ग्रहांची पूजा आणि उपाय. शनिवारी शनी महाराजांची पूजा करा. राहूच्या प्रभावासाठी राहू स्तोत्राचा जप करा. गरजूंना काळ्या वस्त्रांचे दान करा. 5. आत्मविश्वास बाळगा. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. 2025 मध्ये 22 जानेवारीचा सल्ला. हा दिवस तुम्हाला एक नवीन सुरुवात करण्याची संधी देतो. लपलेली सत्य समोर येतील, पण ती तुम्हाला काहीतरी नवीन शिकवून जातील. जर तुम्ही संयम, शांती आणि सकारात्मकता ठेवली तर तुम्ही या काळातून नक्कीच यशस्वीपणे पुढे जाऊ शकाल. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ आत्मपरीक्षण, संयम आणि योग्य निर्णय घेण्याचा आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.